नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 22 डिसेंबर 2023. आजचे रिसोड मेहकर बुलढाणा येथील सोयाबीन बाजार भाव काय तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे बुलढाणा. अवकाळी आहे 1425 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण सोयाबीनला दर आहे 4620 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर. सोयाबीनची अवकाळी 875 क्विंटलची. आज जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4850 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4650 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड. अवकाळी आहे 750 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. आज 4650, 4700, 4750 या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.